महाराष्ट्र राज्य किसान सभा सांगली जिल्हा यांच्या वतीने जिल्हास्तरीय कार्यशाळा आपण खानापूर तालुक्यातील बलवडी या ठिकाणी घेत आहोत. या कार्यशाळेतून केडरचा कार्यकर्ता बनणं हे आम्हाला अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीनं आपण या कार्यशाळेचं नियोजन केलेलं आहे. या कार्यशाळेच्या निमित्तानं सामाजिक कार्य करणारे भाऊसाहेब यादव यांना आपण श्रमक्रांती पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. तसेच या कार्यशाळेमध्ये दुपारी 2 वाजेपर्यंत एकूण 4 विषयावरती आपण त्या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. एक, शेतकऱ्यांच्या पुढील आव्हाने, त्यानंतर किसान सभेने काय केले पाहिजे, तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि संघटनात्मक बांधणी व कृतिशील वाटचाल या विषयावरती आपण कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेसाठी अरुण माने, नंदकुमार हातीकर, कॉम्रेड श्रीकांत कांबळे मुंबई, कॉम्रेड शाहीन शेख हे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. तसेच जो पुरस्कार दिला जाणार आहे तो पुरस्कार ॲडव्होकेट सुभाष पाटील यांच्या हस्ते व वैभव काका पवार यांच्या उपस्थितीत तो प्रदान करण्यात येणार आहे. दिवंगत उत्तम बाबू लोखंडे एक कामगार कार्यकर्ते यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातो. एकूणच जिल्हा बांधणीसाठी हे असणारं जिल्हास्तरीय कार्यशाळा आम्हाला फार मोठी मोलाची वाटते व क्रांतिसिंह नाना पाटील यांचा विचार आम्ही जिल्हाभर घेऊन जाणार आहोत.
या जिल्ह्यामध्ये अनेक क्रांतिकारक होऊन गेले आणि त्याच क्रांतिभूमीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला चळवळीची गरज भासत आहे. कारण या देशामध्ये सध्याच्या काळामध्ये ज्याप्रमाणे इंग्रजांनी राज्य केलं त्याचप्रमाणे आता भाजप प्रणित असेल किंवा जे काय RSS असेल, हे ज्या संघटना असतील किंवा जे आत्ताचं जे काय राजकारण चाललंय ते अगदी इंग्रजांच्या प्रमाणे चाललेलं आहे. लोकांना गुलाम बनवू पाहत असणाऱ्या या सरकारच्या विरोधामध्ये काम करण्यासाठी, चळवळ उभा करण्यासाठी आपण या पलूस तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य लोकांचं ऑफिस अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून आपण सुरू करत आहोत. दिनांक 10 रोजी ठीक 11 वाजता कॉम्रेड भालचंद्र कांगो व त्याचबरोबर कॉम्रेड सुभाष लांडे या दोघांच्या, म्हणजे उद्घाटक आमचे कॉम्रेड भालचंद्र कांगो साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे कॉम्रेड सुभाष लांडे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. परंतु या ऑफिस काढण्यामागचं खरं कारण असं आहे की जी प्रशासकीय यंत्रणेमध्ये जो भ्रष्टाचार चाललेला आहे तो थांबवणे हा त्यामागचा खरा विचार आहे. कारण लोकांच्याकडून एका कागदपत्रासाठी जे अमाप पैसे घेतले जातात ते न दिले जाता फक्त आणि फक्त जी प्रशासकीय फी आहे त्या फीमध्ये त्या ठिकाणी आम्ही लोकांना कागदपत्र उपलब्ध करून देण्याचं काम त्या ऑफिसच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर लोकांना जे राशन कार्ड मिळत नाहीत आत्ताच्या काळामध्ये, सरकारचं जे धोरण आहे की उत्पन्नाचा दाखला 43,000च्या खाली असेल तरच त्या गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना राशन कार्ड दिलं जातं आणि त्याला राशन मिळालं जातं. परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे की एवढा शासनाचा भोंगळ कारभार चाललेला आहे की त्या भोंगळ कारभारामध्ये गोरगरीब लोकांना 43,000च्या आतला दाखला उत्पन्नाचा दिला जात नाही आणि जे श्रीमंत लोक आहेत, ज्यांच्या 5-5 10-10 एकर जमिनी आहेत, अशी अनेक मोठमोठ्या लोकांना तो दाखला उपलब्ध करून दिला जातो, मात्र तळागाळातील गोरगरीब लोकांना तो दिला जात नाही. आणि याच खऱ्या अनुषंगानं गोरगरिबांना न्याय मिळावा म्हणून या पलूस या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर आणि कोर्टाच्या समोर आम्ही या ऑफिसचं ओपनिंग दिनांक 10 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता आमचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर कॉम्रेड भालचंद्र कांगो यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरुवात करत आहोत.
कॉम्रेड भालचंद्र कांगो यांना या भागात बोलवण्याचं कारण कष्टकरी चळवळीचे महान नेते कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या विचारानं ही पावनभूमी पवित्र असल्याने त्यांचं या ठिकाणी आगमन करून सध्या बदलतं राजकीय परिस्थिती या देशातील आणि लोकांच्या समोरील उभे राहिलेले प्रश्न यावरती ते प्रामुख्याने भाष्य करणार आहेत. आगामी काळामध्ये लढ्याची दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याच्या गरजेप्रमाणेच हे अवस्था निर्माण झालेली आहे. पुन्हा एकदा पत्री सरकार निर्माण करण्याची गरज निर्माण गेल्या 3 वर्षापासून आम्ही करतोय किसान सभेच्या माध्यमातून. त्याच उद्देशानं आम्ही आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून सत्तांध, धर्मांध, जातीवादी, भांडवलशाही धार्जिणं सरकार याच्या विरोधात काम करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष पुरोगामी, परिवर्तनवादी, आंबेडकरवादी, प्रगतशील विचारानं जे जे पक्ष चालतात त्यांना एकत्र घेऊन आम्ही आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हे राजकारण, समाजकारण करणार आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात लाल लाट निर्माण आम्ही करणार आहोत.
आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये मला अत्यंत आनंद होत आहे, अशासाठी की माझा जो 9 तारखेला 11 वाजता खऱ्या स्वातंत्र्य सैनिक वीर त्यांच्या वारसदार कॉम्रेड सुभाष बापू पाटील हनुमंत वडे ह्यांच्या हस्ते जे सत्कार होणार आहे त्याचा मला फार आनंद होत आहे. तरी ह्या सध्याच्या आमच्या सहकार्यांनी, कॉम्रेड मंडळींनी जो उपक्रम हाती घेतला आहे तो तळागाळातील शेतकरी, कर्मचारी, सर्व घटकातील लोकांच्यासाठी अतिशय प्रेरणादायक आहे आणि तो जनतेला आवडला पाहिजे, जनतेने साथ दिली पाहिजे. भविष्य काळात अशा चळवळीची गरज आहे. मी दिल्लीला असताना याच विचार सर्व नेते मंडळींचे ऐकले आणि मला ही प्रेरणा त्या बाबतीत मिळाली. उत्साह पाठीवर हात मारला. अशा पद्धतीने सगळीकडं ही कॉम्रेड नेते मंडळी मला अभिप्रेत आहेत. या सगळ्या त्यांच्या कार्याला मी सतर्क आहे, पाठीशी आहे व मी त्यांच्या सोबत राहणार अशी माझी धारणा इथून पुढं कायमची. आणि लाल निशाण हा सगळीकडेच त्या पद्धतीचं वातावरण होणार या बाबतीत आपण प्रयत्नशील राहू.